आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त महर्षी व्यास मंदिरात भाविकांची मोठी दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील महर्षी व्यास ऋषींचे हे देशातील एकमेव मंदिर. महाभारतातील काही अध्याय याच मंदिरातून महर्षी व्यास यांनी लिहिल्याची आख्यायिका देखील आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त देशभरातून भाविक महर्षी व्यास यांच्या दर्शनासाठी दाखल झालेले पाहायला मिळते. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
अतिशय इथे अतिशय प्रसन्न वातावरण आहे आणि आम्ही गेले 25-30 वर्षापासून येत आहोत इथे. अतिशय प्रसन्न आहे आणि भाविकांची अतिशय सुंदर व्यवस्था वगैरे केलेली आहे. छान दरवर्षी सालाबादप्रमाणे दरवर्षी छान कार्यक्रम असतो. नियोजन वगैरे सर्वांचं अगदी व्यवस्थित असतं.
हो, देशातून अगदी म्हणजे सांगतात की एकच मंदिर आहे हे. भारतामध्ये हे एकच मंदिर आहे एकमेव. लांबून लांबून दिंड्या वगैरे येतात. व्यवस्था वगैरे छान आहे.
काय आनंद वाटतो इथे आल्यावर आज गुरुपौर्णिमा?
प्रसन्न, अगदी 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 प्रसन्न वाटतं. मनातील इच्छा पूर्ण.
हे महाराष्ट्रातील, जगातील आणि विशेष म्हणजे आमच्या जळगाव खानदेशामधील हे एक प्रसिद्ध असं मंदिर आहे. इथे महर्षी वेदव्यासींनी ऋषींनी अध्याय लिहिले, बरेचसे भगवद्गीतेतले अध्याय लिहिलेले आहेत आणि चार वेद याचा वगैरे त्यांनी अभ्यास केलेला आहे. तर आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही इथे येऊन म्हणजे खूप धन्य वाटतं मनाला. इथे येऊन आम्ही जे दर्शन घेतो त्यांनी खूपच मनाला आनंद मिळतो आणि इथे दरवर्षी असा मोठा उत्साहात कार्यक्रम होत असतो. आणि हे मंदिर तर खूप म्हणजे जागृत पण आहे आणि जे गुरु करतात सगळ्यात मोठे गुरु हेच आहे, मंदिर आहे इथे. इथे आलेली सगळ्या गुरूंचं, सगळ्या देवतांचं, सगळ्यांचं आपल्याला दर्शन एकाच ठिकाणी होऊन जातं. त्यामुळे धन्य झाला आम्ही या मंदिरात येऊन.
नाव सांगा आपलं.
माझं नाव माधुरी मुळे.
किती वर्षापासून येत आहे?
तसं तर पहिलंच वर्ष आहे, पण हे गुरुची प्रेरणा आम्ही इथे आलो. माहिती भरपूर होती, पण यायला हा पहिलाच म्हणजे प्रसंग आहे.
आणि आलो तर आनंद वाटला आहे मंदिरात.
हे महाराष्ट्रातील, जगातील आणि विशेष म्हणजे आमच्या जळगाव खानदेशामधील हे एक प्रसिद्ध असं मंदिर आहे. इथे महर्षी वेदव्यासींनी ऋषींनी अध्याय लिहिले, बरेचसे भगवद्गीतेतले अध्याय लिहिलेले आहेत आणि चार वेद याचा वगैरे त्यांनी अभ्यास केलेला आहे. तर आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही इथे येऊन म्हणजे खूप धन्य वाटतं मनाला. इथे येऊन आम्ही जे दर्शन घेतो त्यांनी खूपच मनाला आनंद मिळतो आणि इथे दरवर्षी असा मोठा उत्साहात कार्यक्रम होत असतो. आणि हे मंदिर तर खूप म्हणजे जागृत पण आहे आणि जे गुरु करतात सगळ्यात मोठे गुरु हेच आहे, मंदिर आहे इथे. इथे आलेली सगळ्या गुरूंचं, सगळ्या देवतांचं, सगळ्यांचं आपल्याला दर्शन एकाच ठिकाणी होऊन जातं. त्यामुळे धन्य झाला आम्ही या मंदिरात येऊन.
नाव सांगा आपलं.
माझं नाव माधुरी मुळे.
किती वर्षापासून येत आहे?
तसं तर पहिलंच वर्ष आहे, पण हे गुरुची प्रेरणा आम्ही इथे आलो. माहिती भरपूर होती, पण यायला हा पहिलाच म्हणजे प्रसंग आहे.
आणि आलो तर आनंद वाटला आहे मंदिरात.